आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपमधून हकालपट्टी करावी अशी मागणी राम सातपुते यांनी केली आहे.
माळशिरस मतदारसंघात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप विरोधात काम केले, भाजप कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, मारहाण केली असा आरोप भाजपचे पराभूत उमेदवार राम सातपुते यांनी केला. रणजितसिंहांची भाजपमधून हकालपट्टी करा अशी मागणी त्यांनी पक्ष नेतृत्वाकडे केली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सातपुतेंनी रविवारी सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त केला. यात सातपुते म्हणतात, माळशिरस मतदारसंघात माझा निसटता पराभव झाला, कार्यकर्ता लढला, भल्या भल्यांना नडला, भाजप कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, मारहाण झाली. भाजपनं ज्या रणजितसिंह मोहिते पाटील यांना आमदारकी दिली, साखर कारखान्याला मदत केली, मात्र त्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं, भाजपच्या पोलिंग एजंटांना धमक्या दिल्या, त्यामुळे त्यांची भाजपमधून तत्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी सातपुते यांनी केली आहे.
अनेक कार्यकर्त्याला धमक्या दिल्या, आपल्या धनगर समाजातल्या कार्यकर्त्याला जातीवरून काय काय बोलले, अनेक खालच्या भाषेमध्ये बोलले, तुम्हाला गावाचा रस्ता बंद करू, शेताचा रस्ता बंद करू, तुमचे पाईपलाईन कॅनलवरचे फोडू, पण कार्यकर्ता हटला नाही, पूर्ण ताकदीने लढला. त्या ठिकाणी कशाचीही पर्वा केली नाही. आपला विजयराज माने देशमुख म्हणून कार्यकर्ता आहे, या ठिकाणी चांदापुरीच्या कारखान्यामध्ये नोकरीला आहे, पण त्याला सांगितलं 4 दिवस अगोदर, भैया की जर तू भाजपचा प्रचार केला तर मग आम्ही तुम्हाला नोकरीहून काढून टाकू. आणि त्यानंतर त्याला 4 दिवसांनी तो काम करतोय म्हणून त्याला त्या ठिकाणी नोकरीहून काढलं. त्या बोत्रेंना सांगतो, जर 2 दिवसात जर जॉईनिंग केलं नाही तर कारखान्यात कसे कुठून पैसे फिरवले तर आम्हाला माहिती आहे. 2 दिवसामध्ये जॉईन करून घ्यायचं, नाही घेतलं तर आम्ही आमच्या पद्धतीने बघू. आम्हाला सगळं माहिती आहे, याचा कोण फंडिंग करतो, काय करतो. विजयराज काळजी करायचं कारण नाही, पूर्ण ताकदीने, म्हणजे कार्यकर्त्यांनी आपल्या घरातली चूल विझल याचा विचार केला नाही, ताकदीने लढले.